नमस्कार, आज आपण बनवणार आहे कांदा भजी. सुरुवातीला इथे आपल्याला कांदे घ्यायचे आणि कांद्याची पुढची आणि मागची बाजू कट करून टाकायची आहे. कांदा मधोमध कट करून आणि त्याची साल काढून घ्यायची आहे आणि कांदा आपल्याला उभा चिरून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने कांदा चिरून घ्यायचा आहे. तर सर्व कांदा याच प्रकारे चिरून घेऊया. तर आता इथे कांदा आपला चिरून झालेला आहे. अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे, त्याचबरोबर एक चमचा लाल तिखट, त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. ते इथे छोटे दीड चमचे मीठ घालून घेतलेलं आहे. तर हे सर्व आपल्याला हाताने चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आहे. हे सर्व मिक्स करत असताना कांदा पण आपल्याला सुट्टा करून घ्यायचा आहे. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून आणि आपल्याला पाच ते सहा मिनिटांसाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे कांद्याला चांगल्या प्रकारे पाणी सुटेल. पाच ते सहा मिनिटं झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर पुन्हा झाकण काढून घ्यायचं आहे पाच सहा मिनिटांनंतर. आता इथे कांद्याला चांगल्या प्रकारे पाणी सुटलेलं आहे. यामध्ये एक चमचा ओवा टाकायचा आहे, हातावरती असा चोळून. ओवा आवडत नसेल तर जिरे टाकले एक चमचा तरी चालेल. जिरे टाकले तरी खूप छान लागतात भजी. त्यानंतर दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक कट करून त्या टाकून घ्यायच्या यामध्ये. त्याचबरोबर स्वच्छ असं चाळून घेतलेलं बेसन पीठ यामध्ये थोडं थोडं करून ॲड करायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पुन्हा आपण थोडंसं बेसन पीठ ॲड करणार आहे. कांद्याला पाणी आहे असं वाटते तोपर्यंत आपल्याला थोडंसं बेसन पीठ ॲड करत राहायचं आहे आणि पुन्हा हे चांगल्या प्रकारे मळून घ्यायचं आहे आणि घट्ट असा याचा गोळा करायचा आहे. थोडीशी भजी कुरकुरीत व्हावी यासाठी इथे मी दोन चमचे तांदळाचं पीठ ॲड केलेलं आहे किंवा एक चमचा कॉर्नफ्लॉवर पण तुम्ही इथे ॲड करू शकता. इथे सोडा टाकताना दाखवायचं राहिलेलं आहे. चिमूटभरच सोडा वापरायचा, जास्त वापरला तर भजी तेलामध्ये फुटतील. तर इथे आता आपला हा घट्टसर असा गोळा तयार झालेला आहे. इथे तुम्ही बघू शकता दोन ते तीन चमचे फक्त बेसन पीठ उरलेलं आहे. एक वाटीभर आपण इतकं बेसन पीठ घेतलेलं. यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घ्या आणि चांगल्या प्रकारे मिक्स करा. तर आता आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं आहे.
तिथे तेल गरम झालेलं आहे. तर अशा प्रकारे एक एक करून आपल्याला भजी तेलामध्ये सोडून घ्यायची आहे. अगदी भजीचं पीठ दाबायचं नाही आहे, हलक्या हाताने पीठ सोडायचं आहे. दोन्ही बाजूनी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत ही भजी आपल्याला चांगल्या प्रकारे तेलात तळून घ्यायची आहेत. लो फ्लेमवरतीच आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहेत, म्हणजे कुरकुरीत अशी होतात. पाच ते सहा मिनिटात ही भजी आपली तळून होतात. छान अशी गोल्डन ब्राऊन झालेली आहे. तर आता ही आपण भजी एका प्लेटमध्ये काढूया. कांदा भजीची चव वाढवण्यासाठी आपण इथे थोड्याशा हिरव्या मिरच्या तेलामध्ये तळून घेणार आहे. या मिरच्या तळताना खूप काळजीपूर्वक यामधलं बी अंगावर उडतं, तसेच तेलाचे शिंतोडे पण अंगावरती येऊ शकतात. असेच नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. छान असा पाऊस पडतोय तर वाट कसली बघताय, मस्त अशी भजी बनवा आणि पावसाचा आनंद घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.